प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये असं घडणार आहे की ज्यावेळी आदित्य माधवीचा म्हणजे मुक्ताच्या आईच्या घरी जातो आणि तिथे जाऊन बघतो तर तिथे त्याचे आणि सागरचे फोटो लावले असतात. हे सगळं मुक्ताने केले असते. त्यावेळी आदित्य त्यांना विचारतो की हे सगळे फोटो कोठून मिळाले, तर माधवी बोलते की सर्व फोटो सागरने जमा केले आहे. आणि त्यावेळी मुक्ता क्लिनिकमध्ये असते आणि एकीकडे आदित्य ज्यावेळी घरातून जातो त्यावेळी माधवी एक स्टोरी ऐकवते आणि हळूहळू जुन्या गोष्टी सांगून तो हळवा होतो.
पुढे काय घडेल? खरंच आदित्य आणि सागर व मुक्ता आणि सई एकत्र फॅमिली होईल का? जाईल का सवणीपासून आदित्य दूर? मुक्ता आणि सागर यांची प्रेमाची स्टोरी खरी आहे की सागर फक्त सावनी धडा शिकवायला हे सगळं करतो? पाहायला विसरू नका आपल्या हक्काच चॅनल. लाईक करा आणि शेअर करा.